त्या बासष्ट लोकांच्या मध्ये वीस प्रभागामध्ये किमान बारा प्रभागामध्ये दोन लोकांच्या किंवा तीन लोकांची मागणी आहे आणि बाकीच्या बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आज पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश की आगामी कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हा परिषद.
परिषदेचा उद्देश हेतू इतकाच की शिवसेना पूर्णपणे ताकदीने कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी सक्षमतेने तयारीत आहे. येणाऱ्या या झालेल्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये म्हणजे एक वर्ष अगोदर अधिक एक वर्ष असे दोन वर्षामध्ये शिवसेनेनं कोल्हापूर शहराच्या मूलभूत सुविधा, कोल्हापूर शहराचे प्रलंबित प्रश्न व कोल्हापूर शहराची झालेली दुरावस्था याविषयी वेळोवेळी रस्त्यावर येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं आवाज उठवून जनतेला ज्या पद्धतीनं भावनिक साथ घालता येईल किंवा जनतेपर्यंत आपण या सगळ्या भावना आपल्या पोहोचवतील त्यासाठी शिवसेना यशस्वी ठरलेली आहे. जेणेकरून अगदी त्या रस्त्यांपासून इतर सगळ्याच प्रश्नांवर म्हणजे शिवसेनेने पहिला, दुसरा, तिसरा, चौथा चार टप्प्यामध्ये शंभर कोटीच्या विषयी आंदोलन केल्यानंतर पत्रकार बंधू असतील, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांच्या माध्यमातून देखील आवाज उठवला गेला आणि त्यानंतर सगळ्यात आपल्या महाराष्ट्र राज्याची दुर्भाग्याची गोष्ट, दुर्भाग्य आपण म्हणू त्याला, बोल ना, महाराष्ट्र राज्यातील दुर्भाग्याची घटना सर्किट बेंचला यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. सर्किट बेंचला म्हणजे कोर्टानं हस्तक्षेप करून कोर्टानं ठणकावून सांगितलं की जी दुरावस्था आहे ती दुरावस्था चांगल्या पद्धतीनं जोपासली पाहिजे, रस्ते चांगले झाले. हे सांगण्याचा पत्रकार बंधूंना तात्पर्य काय की येणारी निवडणूक शिवसेनेच्या ह्याच आंदोलनामुळे, जनतेचे मूलभूत प्रश्न वेळोवेळी उपस्थित केल्यामुळे रस्त्यावर उतरून शिवसेना तत्परतेनं काम करत होती हे जनतेनं पाहिल्यामुळे आमच्याकडे सद्य परिस्थितीमध्ये स्वतः जरी लढवण्याची वेळ आली यदा कदाचित तर अतिशय चांगले आणि सक्षम कॅन्डिडेट आम्ही आता तयार केलेले आहे. यातला मूळ हेतू आजच्या पत्रकार परिषदेचा. आमचे वरिष्ठ नेते सन्मान्य सुनील प्रभू साहेब असतील, विनायक राऊत साहेब असतील, आरुबाई दुधवडकर असतील किंवा बानुडे पाटील सर असतील, की ज्यांना ह्यासाठी ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेच्या बरोबर एकत्रित येऊन महानगरपालिकेला शिवसेनेला किती सीट्स देतील, किती सीट्स द्याल यावर अतिशय चांगल्या पद्धतीची चर्चा पूर्ण झालेली आहे. पण प्रत्येक पक्षामध्ये महायुतीमध्ये ज्या पद्धतीनं सत्तेसाठी संघर्ष सुरू आहे, महायुतीमध्ये देखील बऱ्याचशा जडणघडण चालू आहे की कॅन्डिडेट कोण असणार, एका प्रभागामध्ये चार कॅन्डिडेट दिल्यानंतर त्यातला कोण रुसेल का, त्यातला परिपक्व असलेला कॅन्डिडेट कोण, कोण खरोखर निवडून येईल काय, जशी ह्या महायुतीमध्ये शहानिशा सुरू आहे. अगदी त्या पलीकडे देखील महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सक्षम चिन्हे उमेदवार देऊन कोल्हापूर महानगरपालिका ही महाविकास आघाडीच्या ताब्यात कशी राहील यासाठीच आमचा पहिला प्रयत्न असेल. दुसरा महत्त्वाचा टप्पा काय की प्रत्येक निवडणुकीमध्ये अगदी उदाहरण द्यायचं झालं तर जयश्रीताई जाधव असतील, जे आता गद्दार सेनेमध्ये गेलेल्या जयश्रीताई जाधवांच्या निवडणुकीमध्ये आम्हाला वरून आदेश आले सन्मान्य पक्षप्रमुख उद्धवजींची की काही झालं तरी जयश्री जाधव निवडून आल्या पाहिजे. शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी जीवाचं रान करून अतिशय ताकदीनं लढले. अक्षरशः मुंबईहून पन्नास ते शंभर नगरसेवक सन्मान्य उद्धव साहेबांनी पाठवले. घरोघरी दारोदारी गेल्यानंतर जयश्रीताई जाधवांचा विजय झाला. त्यावेळी त्या काँग्रेसमधून निवडणूक लढल्या होत्या आणि ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने आणि ताकदीनं निवडणूक लढवण्यासाठी ह्यात महत्वाचा मोलाचा आणि सिंहाचा वाटा फक्त आणि फक्त शिवसेनेचा होता. दुसरा दुसरी घटना छत्रपती शाहू महाराजांची निवडणूक. छत्रपती शाहू महाराजांची निवडणुकीच्या वेळी देखील विद्यमान सीट ही शिवसेनेची असताना देखील ती सीट ठीक आहे, राजघराण्यामध्ये ही सीट जाते, काँग्रेसला त्यांनी फर्स्ट प्राधान्य दिलं सन्मान्य उद्धवजींनी. आम्हाला पुन्हा आदेश आले की ही सीट कशा पद्धतीनं निवडून आणलीच पाहिजे आणि शिवसेनेचं प्राबल्य आपण दाखवा. त्यावेळी देखील शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी अगदी ताकदीनं उतरले. तिसरी महत्वाची घटना, राजेश लाटकर उभारले. राजेश लाटकरांच्यासाठी देखील मोदी साहेब असतील, मी असेल, उत्तरेताई असतील, इथं उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी जीवाचं रान करून आम्ही राबलो. आपल्या मीडियाच्या माध्यमातून महाविकास आघाडीला एक प्रेमाचा आणि चांगला संदेश माझा पोहोचवावा यासाठी एक बैठक की प्रत्येक वेळी शिवसेनेचा भाजपनं वापर करून घेतला, शिवसेनेचं बोट धरून भाजपनं महाराष्ट्र राज्यामध्ये एंट्री टाकली आणि त्याच शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला गेला. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीमध्ये आम्हाला प्रत्येक वेळी गृहीत धरू नये त्यांनी.
शिवसेना वरिष्ठांचा आदेश आल्यानंतर शिवसैनिक ताकदीनं उतरतात हे आता कोल्हापूर जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माहिती झालेलं आहे. पण सद्य परिस्थितीमध्ये शिवसेनेकडेच ताकदीचे जर कॅन्डिडेट असतील तर महाविकास आघाडीनं आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदलावा. सन्मान्य मोदी साहेबांच्या माध्यमातून आम्ही बंटी साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे नेते मंडळी कोणी असतील, आमची त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. तर उत्तुरेताई विशाल देवकुळे यांच्या इथं आम्हाला दोन सीट्स मिळाल्याच पाहिजे. सचिन चव्हाणांचे काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष, शहर अध्यक्ष त्यांच्या इथं शिवसेनेला दोन सीट्स मिळाल्याच पाहिजे. माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेला दोन सीट्स मिळाल्याच पाहिजे. असे बऱ्याचशा ठिकाणी घडामोडी घडणार आहेत. यासाठी सन्माननीय महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांना मी आपल्या माध्यम माध्यमातून आता थोडक्यात सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी जेव्हा रान केलं, काँग्रेसच्या तिन्ही सीटसाठी शिवसेनेचा सिंहाचा वाटा, शिवसेनेचा, आणि तो सिंहाचा वाटा तुम्हाला दिसत असून तुम्ही आम्हाला स-, म्हणजे सवतीची भूमिका आम्हाला त्यांनी दाखवू नये. आणखीन एक महत्वाचं काय, मी मोदी साहेबांची परवानगी घेऊन बोल, त्यांना म्हणलं तुम्ही सॉफ्ट बोला, मी माझ्या माझ्या पद्धतीनं माझा विषय मांडतो, कारण हा विषय मांडणं, हा विषय पब्लिकमध्ये पोहोचणं, हा विषय नेत्यांच्यापर्यंत जाणं ही शिवसैनिकांची इच्छा आहे, ही माझी इच्छा नाही एकट्याची. आता ह्या स्टेजवर बसलेले आम्ही सर्व पदाधिकारी आहोत. छत्रपती शाहू महाराज असतील, बंटी साहेब असतील किंवा आणि जयश्रीताई जाधव असतील, यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये काय निधी आला का? तर आला ना, त्यांचं काम आहे म्हणून ते निघाले, तर माहिती असेल. हो, ते कॉलेजचा पिरियड चुकवून आलेले आहेत त्या. तर माझी विनंती काय मोदी साहेब, सन्मान्य शिवसैनिकांना सर्व, की माझा हा मुद्दा योग्य आहे की अयोग्य आहे, हा मुद्दा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांनी आतापर्यंत महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक यांना काय बजेट दिलं? दिलं का हो बिडकर? सन्मान्य बंटी साहेबांच्या माध्यमातून काय काय प्रक्रिया झाली? म्हणजे आम्हाला फक्त वरिष्ठांचा आदेश आल्यानंतर आम्ही राबतो, इथून पुढे राबणार, आयुष्यभर राबणार. मातोश्री ही शिवसैनिकांचं दैवत असतं, ते आमचं मंदिर आहे. त्या मंदिरातून आम्हाला जर घंटीचा आवाज आला तर आम्हाला इथून दर्शन घ्यायची सवय, ही वस्तुस्थिती आहे. पण असं असताना जर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली नाही, जर आम्ही आमची भूमिका मांडली नाही, जर आम्ही आमची भूमिका महाविकास आघाडीच्या नेत्यांच्यापर्यंत पोहोचवलं, ते म्हणणार तुम्ही मागणीच केली नाही. जाहीररित्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो महाविकास आघाडीच्या नेत्यांना की प्रत्येक वेळी शिवसेनेला गृहीत धरणं हे चुकीचं आहे. शिवसेना स्वबळावर देखील अतिशय सक्षमतेनं लढून दाखवेल, पण हा निर्णय वरिष्ठांचा राहील, हा निर्णय माझा नसणार, हा निर्णय आरुबाईंचा राहील, हा निर्णय विनायक राऊत साहेबांचा राहील. कारण का संपर्क प्रमुख ते आहेत, त्यांचा आदेश आला तर त्या आदेशाचं आम्ही पालन करणार. उद्या आम्ही सर्वजण पुन्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून बैठक करू. पण सन्मान्य नेत्यांना माझ्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असलेले सर्व शिवसेनेचे नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी यांना आम्हाला नामांकित असताना देखील निधी कधीही मिळाला नव्हता, आज तागायत दिला नाही. उलट दिशेने सांगतो, माझ्या स्वतःच्या प्रभागामध्ये मी ज्यावेळी स्थायी समिती सभापती असताना गोरगरीब दीनदलितांचे वाढदिवस बारा दिवस असतील, बारसा असेल, जावळ असेल, हे मोफत व्हावं, विनामूल्य व्हावं यासाठी फिरंगाई सांस्कृतिक हॉल बांधला होता मी स्थायी समिती सभापती असताना. त्यानंतर आता गद्दार सेनेच्या माध्यमातून तीन कोटी रुपये आले तो सांस्कृतिक हॉल मोठा बांधण्यासाठी. म्हणजे आम्ही आमच्या उघड्या डोळ्याने पाहायचं की विरोधी पार्टीच्या माध्यमातून माझ्या इथं निधी आला, पण छत्रपती शाहू महाराजांना, बंटी साहेबांना आम्ही सांगितल्यानंतर आम्हाला निधी मिळत नाही. म्हणजे आम्ही वंचित आहोत का? महाविकास आघाडीमध्ये आम्ही वंचित राहू का? आणि का राहायचं? आणि आमचा मूळ प्रश्न काय, आम्हाला तुम्ही निधी दिलाच पाहिजे, हा आमचा मूलभूत हक्क आहे. आम्हाला पैसे नको आहेत, आम्हाला निधी हवा आहे. आम्हाला पैसे नको, आमच्या शिवसैनिकांना तिकीट हवं आहे. आम्हाला निधी नको, आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना न्याय हवा आहे. यासाठी आजची पत्रकार परिषद होती. पुनश्च एकदा सांगतो की सन्माननीय बंटी साहेब असतील, व्ही बी पाटील साहेब असतील किंवा अन्य महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच अंगीकृत पक्ष यांना माझी विनंती राहील की शिवसेनेकडे सक्षम उमेदवार आहेत. शिवसेनेला गृहीत न धरता शिवसेनेबरोबर चांगल्या पद्धतीचा मैत्रीचा हात आणि एक शाबासकी आमच्या पाठीवर मारावी. महाविकास आघाडीची सत्ता शंभर टक्के आपण एकत्रितपणे महानगरपालिकेत आणू.